हरणं, रुई. मी कसं ते विहिरीतली शेती आहे की नाही, तिकडे वन्य क्षेत्र आहे, तिकडे रोईला आहेत.
हं. हं, हं, हं. हं.
लागले कोणाला की मग पटकन पाठवून देतो माझं येत.
हो ना.
आपण आहोत तुरीच्याच एका शेतामध्ये आहोत आणि त्या ठिकाणी पाहू शकता की तूर फुल जे आहे, फुलोरा जो आहे तुरीचा, तो मोठ्या प्रमाणात शेतकरी आहे, आपण त्यांना विचारूया. दादा, काय सध्या परिस्थिती काय आहे?
या 3 दिवसात तिथे ढगाळ वातावरण
संकटात सापडलेला आहे. आता यावर नेमकं काय काय मदत करेल शेतकऱ्यांची शासन, ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. वर्षा मोरे, जय Maharashtra न्यूज, अकोला.
राहत नाही केलं. 2 दिवस ढगाळ आहे ना वातावरण पूर्ण आता. पुरी शेंडे बसतात इथे, काही शेंड्या शेंगा हे राहत नाही फुलं राहिले. हातात खाली झाले ना आता पुढे. काय हाल का? अरे नाही, ते 2 मिनिट चालला तुम्ही अर्ध्या घंट्यात तुम्ही. हॅलो, असं झालं मग ते. हॅलो, असं झालं जाणूनच ते करता येते आता का नाही. दादा घरी येऊ दे. ते कसं आहे, आपण एकतर्फी कोण्या बाई संग बोलताना एकतर्फी नाही बोललं पाहिजे. दादा घरी आला की म्हणजे कसं ते काही तुमचं ते आता घरी होता. काय म्हणणं कसं आहे, तू तिच्या वैयक्तिक बोल, तुला काय अधिकार आहे बोलायचा की बुवा बाबा तो तुला काय करायला लागते बरं? त्या बहिणीला काय शकतो? आता वावरात जात होतं, वहिनी वावरात ही वावरात जा, दोन टप्प्या पाहिजे भांडणं आली होतं फक्त भावासाठी. आता हिनं वहिनीला म्हटलं की बा म्हणे बा तुमचं झालं असेल तर मी तेव्हा हे ते हे काय म्हणते.
मी मग नाही नेट लावली बरं.
हां, ते आपल्या खडसे साहेबांना दिलं करून ते.
म्हटलं आपलं काही स्वयंपाक होत नाही करणं. हो, खडसे साहेबांची डाव होती ते.
मग मला घेणार आता आम्ही सगळं आम्हाला चार करून येते तिची. आणि तिची बातमी कोण दिली ती आपल्या मोहळला, त्या देवानंद मोहळनं.
बापरे!
हां.
आणि ते बाई ती मग तिच्या घरी लोक येणं बंद काही झाले, जेव्हा मी जेवण करायला जाऊ तिच्या घरी.
सांगे ना उमेद दादा, ते माझ्या फटाक्याचं दुकान होतं की नाही, उमेद दादा आपण माय कसं आहे सगळ्यात पहिले उमेद दादा आणि मी, उमेद दादा मी बाटली घेऊन गेली धुंड होती, एवढी बाटली फेमस झाली होती, ते जयेश दादा ते आले होते. त्याच बाटली इतके रिजेक्ट मारले उमेद दादानं की जयेश तिच्या ओळखीवर फेक बोले साले माईक का फेक द्या बोले, क्या कर रहा बोले तू बोले. बोललो तुम्ही नाटक कसं आहे गड्या, ह्यो आपला माणूस आहे, ह्यो आपला गुरु आहे. काय मग माणसाचं हे होऊन जाते, ते राहते त्यांच्यासोबत होऊन जाते कोणत्या गोष्टी. नाही नाही बिपिन दादा, कसं आहे दादा ड्युटीवर राहते, आपण कसं आहे थोडं त्या परिस्थिती बिचारा. हां ते हा आलतो दादा घरीच होता, दादा घरीच होता. मी त्याला बोलणार होतो पण आईच म्हणे जाऊ म्हणे, बोलणार म्हणे त्याला. तो काय करेन मग मी आता हिचा स्वभाव एवढा झाला तर औषध आहे का वैयक्तिक नको बोलू हां. काय करते म्या हिनं म्हटलं ना, हिनं म्हटलं ना मग, हिनं म्हटलं ना, नाही हिनं म्हटलं ना मग माझं दुकान होतं, मी त्याला हे मारलं ते मारलं, म्हणजे काय फोन करणार आहे सोडत देईन का म्हणजे तुझी त्याला मारायला तुला सांगतो. आजी घेऊन गेली काकी.
या ढगाळ जे ढगाळ जे वातावरण झालं, या वातावरणाचा असा दुष्परिणाम आता या तूर पिकावर होत आहे. तूर पीक कसं आहे, हे आंतरपीक म्हणून घेतलं आहे ते, आणि याच तूर पिकावर सारे शेतकऱ्याची भिस्त आहे. आता या ढगाळ वातावरण काय बुरशीजन्य जो प्रादुर्भाव आहे या तुरी पिकावर मोठ्या प्रमाणात दिसत आहे आणि तुरीचे असे हातात भर शेंडे असे खाली होऊन आले, फुलं गळून होऊन आली. त्यासोबतच या ढगाळ वातावरणामुळे किडीचा जो प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आपल्याला या पिकावर दिसून येत आहे. ज्याच्यामुळे कसं आहे खूप मोठ्या प्रमाणात शेंगा पोकळ्या जाऊन आल्या, शेंगा पोकळ्या अळी जी आहे मोठ्या प्रमाणात आहे. कितीही फवारे मारले तरी ही अळी या वातावरणामुळे काही मराचं नाव घेत नाही आहे. याच्यामुळे मोठं नुकसान होणार आहे.